नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. सर्वांनी अध्यात्माचे ज्ञान आत्मसात करणे गरजेचे. ब्रह्माकुमारी राजश्री बहिणजी. आजच्या कलियुगी माणसाला समाधान नाही. हे समाधान मिळवण्यासाठी सर्वांनी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे देण्यात येणारे अध्यात्माचे ज्ञान आत्मसात करणे गरजेचे आहे, असे मत प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या कागल केंद्राच्या प्रमुख राजश्री बहिणजी यांनी व्यक्त केले. कसबा सांगाव येथील भाग्यश्री व नेमान्ना हजारे परिवार मधील सर्वच सदस्य माउंट आबू शांतिवन येथे जाऊन आल्याबद्दल आपल्या सहगृही ब्रह्मभोजन व अनुभवकथन समारंभ कार्यक्रम आयोजित केला होता. या समारंभ प्रसंगी ब्रह्माकुमारी राजश्री बहिणजी यांनी वरील मत व्यक्त केले. यावेळी पुढे बोलताना त्या म्हणाल्या की, जग विनाशाकडे वाटचाल करत आहे, तेव्हा यातून सावरायचे झाल्यास अध्यात्माचे ज्ञान आत्मसात केले पाहिजे. हे ज्ञान आत्मसात करून देण्यासाठी प्रजापिता ब्रह्माकुमारी ब्रह्मा बाबा माउंट आबूमधून कार्यरत आहेत. या माउंट आबू येथील शांतिवनमध्ये जे जातात ते भाग्यवान आहेत. आज सांगाव येथील भाग्यश्री व नेमाना हजारे यांनी आपल्याबरोबर पूर्ण परिवाराला शांतिवनचे दर्शन घडवून आणले. ही भाग्याची गोष्ट आहे. तेव्हा आपले जीवन सुखी व समाधानी करायचे झाल्यास प्रत्येकाने शांतिवनला एक वेळ तरी जाऊन यावे व प्रजापिता ब्रह्माकुमारीमधील राजयोगाचा अभ्यास करावा, असे सांगितले. प्रारंभी ब्रह्माकुमारी राजश्री बहिणजी, योगिनी बहिणजी, सुभाष भाई यांच्यासह इतर भाई बहिणींचे हजारे परिवाराच्या वतीने औक्षण करून व पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित भाई बहिणींना भेट देऊन सन्मानित करण्यात आले.
लहानपणापासून म्हणजे ऐकायचं बाबांचं आणि मी लग्न झाली 3 वर्ष ज्ञान घेतलं.
यावेळी चालू वर्षी माउंट आबू शांतिवनला जाऊन आलेले भाग्यश्री नेमांना, विश्वजित हजारे, तुळसा बन्ने, मंगल ठोंबरे, मायाका शिनगारे, रंगराव बन्ने, नाना ज्योती विठ्ठल हजारे, आशुतोष नायकवडे यांच्यासह सांगाव व कागल येथील भाई बहिणजी यांनी आपले अनुभव कथन केले.
त्यानंतर लग्न झाल्यावर मग ऐकायला यायचं बंद झालेलं. सारखं वाटायचं मला, मी आता बाबांचं ज्ञान घेतलं खरं, आता मधुबनला मला कसं जायला मिळायचं, सगळं नियम पण पाळायला लागतात आणि इथं तर आमच्यात परमिशन नाही घरात आणि नियम पाळून मी आता कसं बाबांनी भेटायला जायचं असं वाटायचं मला. नंतर ना आमचं तात्या एक बाबांचे रंगराव तात्या, मग ह्यांनी मीडियातर्फे ह्यासनी असते नाही, दोन वेळा चान्स असतो.
तर देवाप्पा नायकवडे यांनी आयुष्यावर एक गीत गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
मी सहज घरला आलतो, मी म्हटलं मी पण येणार म्हटलं तुमच्या संग, शेताकडनं जायला मिळत नाही, तुमच्याकडनं येऊन तर बघून येतो मधुबन म्हटले.
यावेळी जयगोंड पाटील यांच्यासह सांगाव, कागल, कुन्नूर, हणबरवाडी, रुकडी, उमळवाड येथील भाई बहिणजी उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
ह्यांच्याबरोबर मी सलग आता 5 वर्ष झालं जातो. मग पहिल्या वर्षी गेलो तेव्हा सगळं बघितलं, मी बघितलंय ते सगळं परिवार पण बघायला पाहिजे आणि माझ्याबरोबर सगळ्यांचं परिवर्तन व्हायला पाहिजे असं वाटलं मला.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी सांगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
मग मी पहिल्या वर्षी गेल्यावर सगळं मेमरी कार्ड भरून आणलो आणि घरात सगळ्यांनी टीव्हीवर दाखवलं. आणि दुसऱ्या वर्षी मग ह्याशनी घेऊन गेलो, नंतर ना ते जाऊबाई घेऊन गेलं आणि गेल्या वर्षी पण थोडी फॅमिली घेऊन गेलं. ह्या वर्षी पण आमची सगळी फॅमिली होती, म्हणजे सगळ्यांनी दाखवून आणलं बाबांचं. म्हणजे सगळ्यांनी पण ज्ञान पोचल्यासारखं झालं. माउंट आबू पण सगळं बघितलं आणि माउंट आबूमध्ये आम्हाला शांतिवनमध्ये तीन वेळा मिळालं राहायला. आणि गेल्या वर्षी आनंद सरोवरमध्ये होतो आणि ह्या वर्षी ह्याच्यात ब्रह्मलोकमध्ये मिळालं आम्हाला. सगळीकडलं बघायला पण मिळालं आणि दाखवलं सगळीकडलं.
ज्ञानाचं त्यांचं सगळं जे असायचं ते पण आम्ही जॉईंट केलं. म्हणजे पहिल्या पहिल्या वर्षी गेल्यावर कसं बाहेरची होती, त्यामुळं जास्त आम्हाला हे करायला मिळालं नाही, क्लास जॉईंट करायला मिळालं नाही. मग गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी आम्ही योगाला पण उठलो 4 वाजता, 3-4 वाजता उठून सगळं क्लास त्यांना अटेंड केलं आणि बाहेरचं पण थोडं बघितलं. आणि गेल्यावर कसं एकदम समाधान, शांत. आणि बाबा सांगतात आता स्वर्गात जायचं आहे, पण इथं पण आता 21 जन्म म्हटल्यात, हा एक जन्म संगमयुगातला, इथं पण स्वर्गच आहे असं वाटलं नाही. आपण पण परिवर्तन करायचं आणि दुसऱ्यांचं पण परिवर्तन करायचं म्हणून सांगितलं. आणि शांतिवनमध्ये गेल्यावर प्रकाशस्तंभ म्हणून आहे, प्रकाश म्हणून दादींचं आहे आणि जानकी दादींचं पण शक्तिस्तंभ आहे आणि पांडव भवनमध्ये ब्रह्माबाबांचं शांतिस्तंभ म्हणून आहे आणि गुलजार दादींचं पण अव्यक्त लोक म्हणून आहे बघायला. म्हणजे हे सगळं पॉईंट बघायचं. आणि पांडव भवनमध्ये गेल्यावर बाबांचं कमरा, झोपडी तिथं पण सगळं आहे. म्हणजे पूर्वी बाबा तणात असायचे त्यावेळेला तिथं झोपडीत लिहित बसायचं, मग ते पण सगळं पॉईंट बघितलं. आणि तपोवनमध्ये शेती आहे बाबांची, सगळं यौगिक शेती आहे. म्हणजे खत काय म्हणजे हे जर आपण वापरतो ते वापरत नाहीत खत, ते पण आहे. आणि हे गोशाला आहे. म्हणजे सगळीकडे बाबांनी जे आहे ते सगळं तिथंच केलं बाबांनी. आणि हे सौर ऊर्जेचं सोलार प्लॅन ते पण केलं बाबांनी. म्हणजे बाहेरची लाईट काही घ्यायला लागत नाही, सगळं ते सूर्याच्या ह्याच्यावरच आहे किंवा सौर ऊर्जेचं कुकर आहे आणि चपाती करायचं, म्हणजे सगळं तिथं बाबांनी घरात सगळे किती पण परिवार आला तर सगळं बाबांचं तिथंच होते, बाहेरनं काय हे करायला लागत नाही बाबांच्या इथं. आणि ज्ञान पण गेल्यावर तिथं कोर्स करतात, आत्म्याचं परमात्म्याचं ज्ञान देतात किंवा अष्टशक्ती, म्हणजे आपण गेल्यावर सगळं तिथं आपल्याला ज्ञान पण भरपूर मिळते, शांती मिळते, समाधान वाटते. दुसरीकडे गेल्यावर कसं जायचं म्हणून जातोय पण लई आल्यावर असं दगदग रखरख वाटतंय. बाबांच्या इथं गेल्यावर किती जर फिरलं, लवकर उठलं तरी पण काहीच वाटत नाही आपल्याला. म्हणजे शरीर पण चांगलं राहते, मन पण चांगलं राहते. आणि दुसरीकडे गेल्यावर आपल्याला मनाला पण शांती मिळत नाही आणि शरीर तब्येत पण बिघडते. आणि मग माझी जी इच्छा होती ती पण पूर्ण झाली आणि सलग 5 वेळा जाऊन आलो मी. आणि आता जानेवारी महिन्यात सेंटरकडनं बाबांच्या सेवेला जायचं म्हणून सांगितलं बहिणीशनी, ते पण तेवढं झालं झालं. आणि ज्ञान आणि सगळ्यांनी सांगायचं पण काम करणार आहे इकडे, म्हणजे ज्यांना पडते त्यासनी सांगत ज्ञान देत जायचं. आणि असं बाबांनी काय सांगितलं, तुम्ही मला मदत करा, तुम्ही पण व्हा आणि दुसऱ्यासनी पण तयार करा म्हणून सांगितलं. स्वर्गाची तयारी आता म्हणजे स्वर्ग येणार आहे आणि हे कलियुग कसं विनाश होणार आहे, त्यामुळे सगळं तयारी करा, स्वतःचं परिवर्तन, स्वपरिवर्तनचे विश्व परिवर्तन करा म्हणून सांगितलं. ओम शांती.
ओम शांती.
बहिणी ते द्या सेंटरतर्फे गिफ्ट, काय नंतर देणार. त्याच आता जाऊन.
ओम शांती.
ओम शांती.
प्रथम मी माझी ओळख करून देतो. रंगराव मन्ने, बारवाड. मी पेशानं पत्रकार. म्हणजे गेली 10 वर्ष आम्हाला मीडिया कॉन्फरन्स जे असते सप्टेंबर 26 ते 30पर्यंत, माझ्या वतीने एक.